अकोला जिल्ह्यातील एका प्रगतिशील शेतकऱ्याने GPS connect नावाच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची यशस्वी पेरणी केली आहे. हा महाराष्ट्रातील पहिलाच प्रयोग असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना वेळ आणि पैशाची बचत होण्यास मदत होईल. राजू वरोकर नावाचे हे शेतकरी अकोल्यातील अलियाबाद मोठी उमरी येथील रहिवासी असून ते नेहमीच नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती अधिक कार्यक्षम आणि फायदेशीर बनवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी जर्मन तंत्रज्ञानावर आधारित GPS connect नावाचे उपकरण खरेदी केले आणि त्याचा वापर विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यासाठी केला. या तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्याला ट्रॅक्टर चालवण्यासाठी शेतात उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. GPS connect सॉफ्टवेअरद्वारे शेतकरी त्याच्या स्मार्टफोनवरून ट्रॅक्टरचे नियंत्रण करू शकतात. हे तंत्रज्ञान ट्रॅक्टरला आधीच नकाशात टाकलेल्या मार्गावर योग्य अंतर आणि गतीने चालवते आणि त्याचबरोबर पेरणीचीही प्रक्रिया करते. वरुकर यांच्या मते या तंत्रज्ञानाचा वापर करून वेळ आणि पैशाची मोठी बचत झाली आहे. आता मला पेरणीसाठी वेगळ्या मजुरांची आवश्यकता नाही आणि ट्रॅक्टर चालवण्यासाठीही मी शेतात उपस्थित राहण्याची गरज नसल्याचे त्यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले.
हे टेक्नॉलॉजी मी तसं तर यूट्यूबवर पाहिलं आहे फॉरेन कंट्रीत आणि त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं होतं की मला एवढा त्रास झाला आहे पेरणीचा, डवरी ज्यावेळेस मशागत आपण नंतर पिकाची करतो, डवरणी वगैरे, तेव्हा ड्रायव्हर लोकांचा त्रास होतो. रो टू रो म्हणजे वड ते वड जे येते हे आपण ड्रायव्हर किती म्हटलं तर एवढे ॲक्युरेसी नसते. त्यामुळं आम्ही याचा मी पाहिलेले होते व्हिडिओ. त्यानंतर आम्ही मुलाला सांगितलं की बेटा आपल्याला हे यंत्रणा घ्यायची आहे, ॲटो स्टेअरिंग म्हणून याचं नाव आहे. तर मग मुलांनी ते थोडं सर्च केलं आणखीन, आणि आमचे एक हंडे म्हणून आहेत, मित्रच आहेत मुलाचे, तर ते इंजिनियर आहेत, त्यांनी ते आम्हाला मागून दिलं आणि त्यांनीच फिटिंग करून दिलं. तसं 5 लाख रुपये खर्च आहे, पण 4.5मध्ये आम्हाला पडलं. 50,000 रुपयाचा काहीतरी त्यात गिफ्ट आलेलं आहे, म्हणजे ते व्हाउचर वगैरे असते काही. <laughs> 100% गरज आहे, कारण लेबरचा प्रॉब्लेम मलाच नाही तर प्रत्येक शेतकऱ्यालाच आहे. त्यामुळे ते काळाची जोरात आहे आणि सर्वांनीच घ्यायला पाहिजे, मी या मताचा आहे.
कृषी तज्ज्ञांचे म्हणणे आहे की GPS कनेक्टसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकरी आपली शेती अधिक कार्यक्षम आणि फायदेशीर बनवू शकतात. या तंत्रज्ञानामुळे उत्पादनात वाढ होण्यास मदत होऊ शकते आणि तसेच शेती खर्च कमी होऊ शकतो. तथापि या तंत्रज्ञानाची किंमत जास्त असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी ते परवडणारे नाही. शिवाय या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांना स्मार्टफोन आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटीची आवश्यकता आहे. सरकारने शेतकऱ्यांना अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. त्यांनी शेतकऱ्यांना या तंत्रज्ञानाबाबत प्रशिक्षण देणे आणि त्यांना आर्थिक मदत पुरवणे आवश्यक आहे.